माझे नाव अमोल हरिदास मोरे, राहणार लोटेवाडी. मोबाईल नंबर आहे 9604291191. मी मका NK 6802 ही वाण केलेला आहे. ते कमी पाण्यात येणारं पीक आहे आणि वरून आगाडा पडण्याची क्षमता पूर्णपणे कमी आहे. दुसऱ्या पिशवीला आगाडा पडतोय, पण ह्या पिशवीला आगाडा कसलाच पडत नाही. आमच्या इथं शेजारी आगाडा पडलेल्या मका आहेत त्या, उदाहरणार्थ पायनोर आहे, परत ना गोदरेजचे आहे, अशा बऱ्याच व्हरायटी आहेत, त्यांना आगाडा पडलेला आहे. ह्या मक्काला अजिबात आगाडा पडला नाही, पूर्ण कणीस वाळेपर्यंत. ठिबकवर लावल्यामुळे पाण्याची पूर्णपणे बचत झालेली आहे. कमी पाण्यात उत्पन्न जादा आलेलं आहे. त्याच्या आधी मी दुसरा वाण केलता, पण त्याच्या वाणात असं उत्पन्न मला कधीच मिळालं नाही. ही वाण केल्यापासून एक नंबर उत्पन्न मिळालं आहे. कमी खर्चात भरपूर उत्पन्न देणारी मका म्हणजे सिंजेंटाची 6802 एक नंबर वाण आहे मकाची. ही सर्व शेतकऱ्यांनी करावे ही माझी विनंती आहे.